Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, विश्व 24 न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. जाणून घेऊया काही महत्त्वाच्या घडामोडी. इंदापूर तालुका मुस्लिम चॅरिटेबल ट्रस्ट मुस्लिम युवक संघटना आयोजित मुस्लिम सामुदायिक विवाह सोहळा दिनांक 15 मे 2023 वार बुधवार रोजी निमगाव केतकी येथील केतकेश्वर सांस्कृतिक भवन या ठिकाणी 6 जोडपी विवाहबद्ध झाली. इंदापूर तालुक्यातून सर्व मुस्लिम समाजातील युवकांनी ज्येष्ठांनी मिळून केलेली मुस्लिम चॅरिटेबल ट्रस्ट व युवक संघटना यांच्या या संघटनेच्या वतीने या लग्न सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. सामुदायिक लग्न सोहळ्याचे हे 9वे वर्ष आहे. आज विवाहबद्ध झालेल्या 6ही जोडप्यांना भावी आयुष्य सुखसमृद्धीचे जावो अशा शुभेच्छाही देण्यात आल्या. सर्व ट्रस्ट व युवक संघटनेतील पदाधिकारी व सदस्यांचे मनपूर्वक आभार व्यक्त करण्यात आले असून इंदापूर तालुक्यातील गावागावात या सामुदायिक विवाह सोहळ्याची चर्चा होत असून सामुदायिक विवाह सोहळा ही काळाची गरज आहे असे बोलले जात आहे. विश्व 24 न्यूज परिवारातर्फे या नववधू वरांना पुढील वैवाहिक जीवनासाठी खूप खूप शुभेच्छा. विश्व 24 न्यूजसाठी प्रतिनिधी अतुल सोनकांबळे. अशाच नवनवीन आणि महत्त्वाच्या अपडेट्स मिळवून घेण्यासाठी विश्व 24 न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व 24 न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.